टीईटी पेपर फुटीचा मोठा प्रयत्न मुरगुड पोलिसांनी उधळला, नऊ जणांना घेतले ताब्यात. राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी सुरू असताना कोल्हापूर जिल्ह्यात पेपर फुटीचा गंभीर प्रयत्न मुरगुड पोलिसांनी हाणून पाडला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाशी संयुक्त कारवाई करून सोनगे तालुका कागल परिसरात तब्बल नऊ जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. या टोळीकडून पेपर फोडण्याची तयारी सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळताच तातडीने सापळा रचण्यात आला. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये काही टीईटी उमेदवार तर काही शाळांतील शिक्षकांचाही समावेश असल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. या टोळीचे जाळे विस्तृत स्वरूपाचे असून ताब्यातील आरोपी कागल व राधानगरी तालुक्यातील असल्याची माहिती समोर आली आहे. तपास पथकाने काल सायंकाळपासून आज पहाटेपर्यंत अखंड चौकशी केली असून या प्रकारात आणखी काही जण सामील असल्याची शक्यता नाकारता येत नाही. पोलिसांनी मिळालेल्या साधनसामुग्रीचा तपास, आरोपींमधील परस्पर दुवे आणि पेपरफुटी संदर्भातील माहितीचा मागोवा घेण्यास गती दिली आहे. दरम्यान जिल्ह्यातील इतर सर्व केंद्रांवर परीक्षा सुरळीत पार पडत असून पोलिसांनी नागरिक व परीक्षार्थींना अफवांना बळी न पडण्याचे आवाहन केले आहे. राज्यभर सुरू असलेल्या टीईटी परीक्षेची पारदर्शकता अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन पूर्ण सज्ज असल्याचेही स्पष्ट केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.